वा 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 वा. हे बघा, प्रभू श्रीराम, सीता माता, दिवाळी आज. आपल्या घरी बघा किती रोषणाई केले. <laughs> आईने मस्त की दिवे लावलेत, असं वाटतं दिवाळीचं आज. हे बघा, दिवाळीला करताना तशीच रोषणाई केले दिवे लावून. आणि आपल्याकडे ना सगळ्यांकडे हे बघा, बघाल तिकडे दिवे दिसतील तुम्हाला. दिवाळी आज. बघा किती हौशी आहेत बघा मंडळी आमची, बघा किती उत्साह आपल्याकडे. जय श्रीराम सगळ्यांना जय श्रीराम. आजचा आनंदाचा दिवस आहे पूर्ण भारतासाठी. म्हणजे मी खरं सांगतो तुम्हाला, आजच्या दिवसासारखा दिवस मी याआधी आयुष्यात कधी बघितला नाही. का माहीत आहे, मी जिथे जिथे गेलो ना आज तिथे तिथे एवढा आनंदाचं वातावरण होतं ना की शब्दात नाही सांगू शकत. ते तुम्हाला दाखवणार मी. ह्याच्या पुढे आपल्या भारतामध्ये आता दोन वेळा दिवाळी साजरी होईल, एक दिवाळीच्या दिवशी आणि बावीस जानेवारी या दिवशी. कारण का आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस आहे जो आपल्या म्हणजे आपण जे बघतोय त्या पिढीने अनुभवला आजचा दिवस. आता आजचा दिवस का महत्त्वाचा आहे तुम्हाला माहीत आहे. अयोध्येमध्ये श्री रामलल्ला म्हणजेच प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली गेली आज. तर यापुढे तुम्ही आहे ना सकाळची पालखी बघा. हां, आता हे आहे आपला हनुमानाचं मंदिर, जुन्या जुन्या पद्धतीचं आहे बघा, कौलारू चार पाकी. इथून आहे ना प्रभू श्रीरामांची पालखी निघाली आता. आता ही पालखी पूर्ण गावात जाणार, म्हणजे धावीर मंदिर वरती जाणार डोंगराच्या इकडे. धावीर मंदिरमधून पुन्हा पूर्ण गावात खाली येणार आणि भजन वगैरे चालूच राहणार. आपल्याकडे पद्धत आहे भजनाचीच, वारकरी भजन. आज उपस्थिती पण खूप आहे, साधारण साडे अकरा वाजले दुपारचे.
खाली जायला पाहिजे होतं.
महिला मंडळ पण मस्त नटून आले. महिला मंडळ पण अगदी हौशीने सहभागी झाले. आपल्याकडे आहे ना हनुमानाची पालखी असते, म्हणजे हनुमान जयंतीला श्री हनुमानाची पालखी असते, परत श्री महाशिवरात्रीला शंकरांची पालखी असते. आज ती पण अशीच पूर्ण गावभर फिरते.
आणि आजच्या पालखीचं वैशिष्ट्य तुम्हाला पुढे बघायला भेटेल. आपल्या गावातल्या महिला आहेत ना, त्या बोलल्या आम्हाला पालखी मिळेल काय. तर हे बघा, <laughs> व्हिडिओ नाही आहे पण फोटो तरी काढलेत. सगळ्यांची हौस पूर्ण केली. त्या पण म्हणजे खूप खुश होत्या. आणि पहिल्यांदा असं झालंय की महिलांनी पालखी घेतली, मुलींनी पण घेतली. बघा, दिवसच असा होता ना. आता आहे संध्याकाळचं टाइम आणि संध्याकाळी सहा वाजलेत. बंधू आले आणि अक्षू <laughs> अक्षू काय येत नाही काय ग? तब्येत कशी आता सांग.
मस्त मस्त आहे.
हा हा, जाडी झालीस काय?
जाम.
<laughs> अक्षू आज घरात बसूनच बघणार आहे पालखी. सगळे एकत्र येऊन साजरा करतात ते महत्वाचं आहे. तर तुम्हाला पण मजा येईल हा व्हिडिओ बघायला. इकडे कलश पण पुजलाय आणि तिकडे गुढी पण उभारली बघा, गुढी पण उभारलेली आहे आणि प्रभू श्रीरामांचा झेंडा पण फडकतोय. हे बघा, चला आता सुरुवात कुठून करायची आहे? बैरी देवीच्या देवळातून करा, फडकवा तुम्ही आता. आता नाचणार ना तुम्ही? हा मस्त मस्त. चला तो बघा नाचायला लागलाय. हा आई बाबा कुठे आहेत सांग?
आई वगैरे मंदिरात गेले. नाही, आता जेवण बनवायला गेले.
किती वाजता गेली? किती वाजता गेली?
अडीच वाजता गेले.
अडीच वाजता ना? बाबा पण गेले ना?
बाबा मंदिरात आरतीला गेले.
आज अक्षू पण नाचायला आली असती. हा पुढल्या वर्षी नाचू काय ग? ए मी जाऊन येतो, कव्हर करतो काय ते थोडं. हे बघा, आणि पूर्ण बघाल तर रांगोळी काढलेली आहे पूर्ण गावात, रांगोळी काढले रस्त्यावर. वा चला आले काय? हे बघा इकडे बैरी देवीचं मंदिर आहे ना. नमस्कार. इथून सुरुवात झाली काय? झाली सुरुवात ना? हा हे बघा, मस्त असं सुंदर असं भव्य बैरी देवीचं मंदिर आहे सातेरजी. हा शेताच्या बाजूलाच आहे असं. हा हा प्रसाद. थांबा नमस्कार करतो हा एक मिनिट. हा
मी पण करतो मग.
बंधू नाक नाक टेकून करू द्या, करा द्या. हा बंधू आलेत. सुंदर मूर्त आहे हा देवीची.
मुरुडचा खजा बालोशा.
नाही बा, उद्या द्या.
हा फोटो काढायचे, चला.
हा, घ्या मग, घ्या काढा पटापट घ्या.
वा वा वा, किती हौशी आहेत बघा.
कसल्या हौशी जेवण सोडून आले तिकडं.
नाही नाही, जेवण करून आले असतील सगळे, मदत करून आले जेवणाला, बरोबर ना? मग फोटो काढायचा बोलत बघा किती जमलेत. या या या, हे बघा बंधू, एक नंबर माहोल आहे बघा. बोला. वा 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 वा, सगळ्या मस्त नटून आलेत ना. आता ही तर सुरुवात आहे, अजून पुढे पुढे बघा फुल डान्स. नाचा नाचायचं जाम, अजून नाचाच आहे ना. किती वाजेपर्यंत? <laughs> देवळात गेले, देवळात देवळात दाखवतो पटकन. <laughs> आणि काय ना, ह्या देवळात आरती झाली भैरीदेवीच्या मंदिरात. आणि इकडे शंकराचं देऊळ आहे ना, तिकडे पण आरती चालू आहे आता. आणि ही सगळी साती शेती बघा, नाना आहेत. <laughs> आरती झाली इकडे आणि तिकडे अजून बरीच आहे सगळ्या पूर्ण देवळात. चला चला. हा नमस्कार. हो जबरदस्त बघा, वेशभूषा बघा काय भारी गेले. नमस्कार. हा बाबा नमस्कार. बघा सगळे गावातले गावकरी आलेत. नमस्कार. <laughs> म्हणजे आता नमस्कार. हा हा नमस्कार. हो सगळी महिला मंडळ पण जाम हौशी आहे. नमस्कार. त्या निमित्ताने गाववाले तर दिसतात ना. हाय रोहन भाऊ नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा जय श्रीराम.
हे बघा, हे आमचे कंडक्टर आहेत.
<laughs> नमस्कार.
खाऊन खाऊन खलास केलेले आहेत त्यांनी.
हा ओळखतो. हे बघा या
छोटा बच्चू देखो हमारा.
छोटा बघा किती नटलाय. अय्या चालेल चालेल. अजून आहेत मंडळी. मी एकदा मंदिरात जाऊन येतो. आपलं पुरातन मंदिर आहे ना हे, पांडवकालीन मंदिर आहे ना, बरोबर. तेच दाखवून येतो मी पटकन. बाबा नमस्कार. आणि समोर दिसतोय ना तुम्हाला, हा बघा हा डोंगर आहे ना, कनकेश्वरचा डोंगर आहे. तुम्हाला कनकेश्वरचं मंदिर दिसेल बघा, दिसला? हे कनकेश्वरचं मंदिर आहे, सफेद कलरचं दिसतंय बघा. आणि टॉवर आहे तिथे मोबाईलचा. इकडून असा रस्ता आहे इकडून.
म्हणजे मापगाव या साईडला, झिराड या साईडला. मापगावचा रस्ता तर बघा त्या टेकडीवरून दिसतोय आणि झिराडवरून पण इकडून रस्ता आहे आणि इथून पण आहे ह्यांच्या साथीच्यातून. आणि हे तुम्हाला आहे ना दाखवायचं होतं मला, आपण नानाच्या हळदीनं दाखवलेलं पांडवकालीन मंदिर आहे आणि एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे असं बोलतात. बघा तुम्हाला रचनाच दिसेल मंदिराची, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे आणि थोडं असं रिनोव्हेशन केलेलं आहे आत्ता आत्ता आत्ता. इकडे नंदींची मूर्त मूर्त आहे. इकडे पोखरण आहे, म्हणजे विहीर बोलू शकतो आपण, आम्ही पोखरण बोलतो. शंकराचे मंदिर आहेत ना त्याच्यासमोर असते पोखरण. हे बघा पाणी आहे पण कमी आहे. हे पण दगडाचं बांधकाम पूर्ण. आणि हे मंदिर, आतमध्ये जाऊ आपण. श्री हनुमान. आत्ताच आरती झाली ते. हे बघा हे आत्ता रिनोव्हेशन केलेलं आहे गाभाऱ्याचं. लाईट क्लिअर नाही येत आहे म्हणून तुम्हाला दिसेल काय सांगू शकत नाही क्लिअर असं. जे असे छोटे छोटे प्रोग्राम असतात ना, जे कार्यक्रम, ही सगळी गावातली लोक एकत्र येतात. मग तिथे कुठलाच भेदभाव नाही, सगळी लोक एकत्र येतात आणि असे जल्लोषात साजरे करतात असे उत्सव. आजचा दिवस कोण विसरणार आणि त्याची मेमरी पण राहिली पाहिजे. म्हणजे आपल्या कॅमेरामध्ये, आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर ही मेमरी साठवून राहणार. आजचा दिवस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सुवर्ण अक्षराने लिहिला गेलाय भारताच्या इतिहासात. आणि टेम्पो कोणाचा आहे? आपलाच टेम्पो आहे. हा काय बोलता का ड्रायव्हर बघा, आणि हा कोण क्लीनर आहे काय रे?
ड्रायव्हर.
चलो जय श्रीराम. वा हे बघा बच्चे मंडळी, बोला जय श्रीराम.
जय जय श्रीराम,
श्री रामचंद्र की
जय. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, बोला जय जय हनुमान. हे बघा सगळं जेवणाला लागलेलं आता. आ नाचो, वा वा, भारी. जय श्रीराम. आता आपण रथात आलो, रथात. हा एक नंबर रे आतिश. हा आम्हाला झेंडा द्या. Thank you thank you. वा वा वा. हे बघा प्रभू श्रीराम, सीता माता, लक्ष्मण आणि <laughs> श्री मारुती. बघा हनुमान की जय. छान छान. हे बघा छोटी, ही बघा ईश्वरी, शबरीची बोर, शबरीची बोर. ही बघा, दाखव आम्हाला बोर दाखव. वा वा वा, दाखव इकडे, दाखव इकडे.
शबरी लाजते ते.
हे बघा आजी इकडे इकडे. हा हे बघा कशा हौशीने बसलेत नटून थटून. वा वा वा, मला बोर पण पाहिजेत. मी घेतली बोर हिची. छोटी पण नाचायला आले बघा. जय श्रीराम. वा वा वा, <laughs> छानच जा. <laughs> ते जातो तिथे ते पूजा करतात, आरती करतात. जय श्रीराम.
पाण्याची प्याला.
ह्यांना पहिला घेऊ द्या, मोठं कार्य आहे यांचं पण. चला हा डीजे इकडे आहे, डीजे डीजल. मंडळी बघा किती आहे, बापरे. अजून ऍड होती तिकडे. हा गणेश दादा, हा सावका सावका जाऊ द्या. हा नमस्कार. हा अजून गाड्या वाढल्या,
पैसे जातो आपल्याला जाम.
गाड्या संपतच नाही हो. हा बघा किती आहेत, अजून पुढे वाढतील. ही शेवटला गाडी आहे काय? जय श्रीराम.
हा, शेवट शेवटची गाडी आमची.
शेवटला गाडी तुमची. हा काय अजून किती मकान आहे आपलं?
हा, आम्ही सगळी पब्लिक घेऊन आम्ही जाणार पुढे.
मकान किती आहे अजून?
अजून पूर्ण गावाला.
पूर्ण गाव आता आपलं चालू आहे.
चला चला.
हा, चला चला.
जय श्रीराम.
हा जय श्रीराम. चला इथं तर जल्लोष चालू आहे आणि आता बेलकडला जायचं आहे मला. ह्यांची पण तयारी झाली चालली आहे, सोनीची, सासूबाईंची. बघा दिवे लावायची तयारी झाली. आज घरात जेवण नाही ना बनवणार हो?
नाही, जेवायला तिकडे चाललं.
शाळेत इथंच.
हा.
किती असतील जेवायला माणसं साधारण विचार, साधारण जेवायला
सोनी तोंड पण नाही दाखवत बघ. काय ग?
मला बघून घाबरते सगळे.
हा
जेवायला साधारण माणसं किती असतील विचार.
लाजते हो सोनी. येतोस तू? हा चल, अजून आम्हाला गाडीवर क्लिअर बसता नाहीत.
येते येते.
हम्म चला चला निघतो. हम्म
चहा घेऊन जात नाही.
चहा नको मला.
ते आधीच काही गोड गोड खाल्लं.
चला बेलकडाला भेटू डायरेक्ट. वा खूप सुंदर सजावट केले बघा, जबरदस्त आपल्या alibaugमध्ये. आई तिकडे जेवते <laughs> गरम गरम. मंगलवहिनीने जेवण आणलं आईसाठी. खाली आपले जे तयार केले ना आपल्या महिलांनी. हा तर आजचं आहे ना, आजचं जेवण कोणी केलं तर आपल्या गावातल्या सगळ्या महिला स्वखुशीने तयार झाल्या की आम्ही जेवण करू, बरोबर ना? म्हणजे त्यांना पण हा वर्गणी काढली म्हणजे जो देल तो पन्नास रुपये दिले तर पन्नास रुपये, शंभर रुपये तर शंभर रुपये, प्रत्येकाच्या घरातून ज्यांनी ज्यांनी वर्गणी दिली स्वखुशीने स्वखुशीने तर ते पैसे गोळा करून सामान आणलं. हा आणि ज्यांनी त्यांनी काय सामान पण दिलं आहे ना, बरोबर ना?
हो.
हा आणि जेवण केलं पूर्ण गावाचं. आणि हा आनंद काय वेगळा आहे. <laughs> त्यामुळे आता खाली आपण जाऊ, आई जेवायला बसली, दाखवतो तुम्हाला. ही बघा आई आता जेवायला बसली.
आणि गरम आणले की
मंगलवाहिनींनी गरम गरम जेवण आणलंय आपल्या इथलं देवळातलं,
हां म्हणून देवळातलं
म्हणजे शाळेत जिथं जेवण केलं ना आपल्या गावात ते सगळं जेवण आणलंय बघा.
नको.
आमटी, वाटाण्यांची भाजी का मटरची आहे काय, हम्म कोशिंबीर, डाळ.
हां हां मटारची भाजी, कोशिंबीर. हां
आता आई जेवते. कसं झालं जेवण?
हो, मग काय करू, गरम मस्त आहे, छान आहे.
हम्म आईला का खाली यायला जमणार नाही.
मी नाही आज बाबा मला पडलो गेलो.
हम्म कसं झालं जेवण?
हां
बायकांनी केलेलं जेवण मस्त झाले?
हो, सगळं झालं,
हा छान झाले.
छान झालं, मस्त मस्त वाटलं.
आणि तुला व्हिडिओ दाखवले तर कशा वाटल्या आजच्या दिवसातल्या?
हो, चांगल्या वाटल्या त्या पण बायका खरंच.
जाम हाऊस सगळ्या, म्हणजे सगळ्यांनी हाऊस केली आपल्या गावापासून, alibaug पासून सगळे सगळे.
हो, सगळे हौस केली. हो,
हम्म
सगळे केली हौस.
आपली पालखी कशी झाली?
मस्त पालखी झाली आपली, छान झाली. हे बघ, दर्शनाने गेले लोक.
चाल जेव जेव तू. हा आनंद साजरा करण्याची पद्धत वेगळी आहे, पण मनात एक प्रभू रामचंद्रांच्या बद्दल आस्था आहे, श्रद्धा आहे, म्हणून हे सगळं करतात प्रत्येक जण. आणि हा म्हणजे ह्या क्षणाचे आपण साक्षीदार आहोत. तुम्ही बघताय ते पण किती मोठी गोष्ट आहे. <laughs> चला आई काय जेवण झालेलं आता आईचं, तुम्ही चला जेवायला.
हो, गरम गरम झाड मंगल झालं तेव्हा तसंच आहे.
चला सगळी गेली खाली. जय श्रीराम बोला, जय श्रीराम. हा चला आता जेवायला भूक लागली. <laughs> चला केंद्र पण निघालाय. थंडी थंडी. <laughs> आपलं भावकादेवीचं मंदिर आहे छोटस गावातलं, त्याला पण मस्त सजवलंय बघा. रांगोळ्या बघा कशा मस्त काढल्यात पूर्ण रस्त्याभर. प्रत्येकाच्या घराला झेंडे दिसतील तुमचे तुम्हाला. हे बघा छान छान प्रत्येकाच्या ओटीवर दिवे लावलेत बघा. आणि हे आपलं हनुमान मंदिर हा. आणि हनुमान मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची पूजा केली, दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी सजावट झालेली आहे आपली. काय हा काय बोलता <laughs> राम.
हो हो
आपलं हनुमान मंदिर जुन्या काळातलं आहे.
पहिलं श्री हनुमंताचं दर्शन घेऊ. जय हनुमान. प्रभू श्री रामचंद्र की जय. मी नमस्कार करतो तोपर्यंत. हनुमान मंदिर तुम्हाला दाखवलं, आता जेवणाकडे जाऊ आपण. काय? आणि हा बघा सुयोग लाईफस्टाईल युट्यूब चॅनल आपल्या भावाचं माहित आहे तुम्हाला, सगळ्यांना माहित आहे.
जेवण नक्की विजिट करा.
नक्की विजिट करा, सबस्क्राईब करा सुयोग लाईफस्टाईल. आणि आता काय रे, झालं ना तयारी? एक पंगत बसून हम्म एक पंगत बसून झाली असेल.
तयारी सहा वाजल्यापासून चालू होती ना आपली महिला वर्गाची सगळ्यांची.
आता जाऊ, भूक लागले आम्हाला पण भूक लागले. काय रे सॅम?
पटापट प्रसाद घ्या.
हो. <laughs> आपल्या शाळेचं पटांगण, इथं प्रोग्राम झालेला नाही आपल्या नवरात्रामध्ये, तुम्हाला दाखवला जेवणाचा प्रोग्राम. आज का हा पहिल्यांदाच प्रोग्राम आहे. अरे कसा आहे हिरो? हा कट बीट बघ. हा आपली भारतीय बैठक. काय रे <laughs> बंधू बसले जेवायला. चला मला पण जायला लागलं वाढायला आता. आज ताटात काय काय सांगा सांगा का? कोशिंबीर, वाटाण्याची भाजी, वाटाणे का मटार आहेत? मटार, आपला गोड भात आणि डाळ भात, एक नंबर. हा मस्त साधं जेवण आपलं. गावदेवी माता आपली बेलकडेची. महिला मंडळ तर दाखवलाच पाहिजे. हो, महिला मंडळ संध्याकाळी पाच वाजल्यापासून बिल असेल कामाला, बरोबर ना? चार वाजता आल्यात. मग बघा, हे बघा महिला मंडळ. बाई काय रे, तुला का भरवायला पाहिजे? मजा चालू कर. कशाला थांब, चालू कर. का मूर्त आहे, गरम आहे काय? <laughs> चिल्लर गँग बघा, चिल्लर गँग बघा. हा शार्विल भाऊ, चला चला जेवण चालू कर. हा वाढणाऱ्यांना घेऊन दे पहिलं, कामाची माणसं पहिली. हा सोनू, चला सावकाश होऊ द्या. हे बघा आपल्या शाळेत
हो, तांदूळ धुतो आम्ही.
हा तांदूळ धुत आहे तो तिकडे उतरलेले आहेत काकी.
हे बघा एवढे गंज उतरलेत. हो आज शेगडीवरच केले, शेगडीवरच सगळं गॅसवरच केले. हे बघा शेगड्या, आपल्या गावकीचे स्टोप आहेत, गावकीचीच भांडी सगळी. हा आमटी कसली आहे हो?
वालाचे.
वालाच्या दाण्यांची. हा हे वालाचे दाणे. ही मटारची आहे ना? मटारची. हा दाखवा काढून. गरम गरम मटार, फ्लॉवर आहे आणि बटाटा आहे. हा वाफ आली बघा कॅमेऱ्यावर. <laughs> मस्त.
बायकांचा पण काय
मग बायकांना पहिलं घेतो मी, कामाच्या बायका आहेत सगळ्या आपल्या. हा आणि हा गोड भात, गोड भात, साखर भात. वा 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 वा, जास्त काय. हा गोडवरून दाखवा. हे सगळं आपलं गावातलं एक नंबर हो, गावची टेस्ट आहे ना एक नंबर. आपल्या सगळ्या बायका आहेत ना <laughs> गावातल्या आपल्या सगळ्या बायका एक नंबर जेवण बनवतात हो. म्हणजे साधं डाळ भात खाल्लं तरी खात बसाल तुम्ही. काय काकी हे सगळ्या कुक आहे तिथं. <laughs> आणि आईला पण घरी पोच झाले आमचे जेवण, आवडलं आईला. हा हा दिलं ना, बरं झालं. जेवली पण होती, आवडलं जाम. हा बरी आहे अक्षय. नाही इकडे नाही, तिकडेच आहे, तिकडे. हा हा अक्षय देऊ तुला. घ्या आता.
हे डाळ कोणाला देऊ? तुला भातावर काय देऊ? तुला हे काय चाललंय तुझं?
चला नंबर आलाय आपला. आता महिला मंडळ पण बसले हो. आता आपली शेवटची पंगत. <laughs> हे बघा डाळ भात भाजी. <laughs> या जेवायला या तुम्ही पण. डाळ तर एक नंबर, मस्त झाले डाळ, भाजी पण एक नंबर. गोड भात टाकून बघतो, गोड भात लय भारी, एकदम समाधानकारक जेवण आहे. आता असा सीन झालाय का वाढायला कोण नाही हो, वाढायला कोण नाही, सगळी जेवण गेली, लेडीज सगळ्या बसल्यात, म्हणजे त्यांना पण जाम भूक लागली आणि त्याने जेवण केले ना, त्यामुळे जास्त भुकवल्यात. हा म्हणून जास्त भुकवल्यात. आता वाडाला आम्हाला घ्यायला लागलाय पवित्रा. हा बघा विजय दादा आहे इथं, गंभीर आहे, आणि लेडीज पण आहेत दोन तीन, पण जाम घाई झाली आता. भात देऊ. ते बघा तिकडं भांडी घासायला घेतली ती बघा, लाजत लाजत जेवल्यात. हो लाजत लाजत जेवल्यात सगळ्या. मला बोलतात शूटिंग घ्या पहिली.
अजून किती जण येईल? हो, अजून किती जण आहेत? थोडेसे असतील आता. असले जरा आपल्या महिला दिसतात ना, बरं वाटतं त्यांना पण युट्यूब युट्यूबला. हा, शेवटची पंगत आहे वाटते <laughs> वरांड्यात, शाळेच्या वरांड्यात. का की सावकाश जेवा,
काढल्याशिवाय भांडी घ्यायची.
सावकाश जेवा. हा. <laughs> चला, आजचा दिवस नेहमी स्मरणात राहील. <laughs> व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओ. तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.